पुण्यामध्ये RTE मध्ये खोटी माहिती दिल्याप्रकरणी 18 पालकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिक्षण विभागाने ही कारवाई केलेली आहे. हा प्रकार जानेवारी 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये माताळवाडी भगाव इथे समोर आलेला आहे. आरोपी पालकांनी त्यांच्या पाल्यांना RTE मधील प्रवेश घेण्यासाठी खोटा रहिवासी पुरावा सादर केला. शिक्षण विभागानं केलेल्या छाननीमध्ये हा प्रकार उघडकीला आलाय आणि त्यानंतर शिक्षण विभागानं संबंधित पालकांवर खोटी माहिती दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. बावधन पोलीस ठाण्यामध्ये सध्या गुन्हा दाखल करण्यात आला असून या संदर्भातला अधिकचा तपास सुरू आहे. तर शिक्षण विभागानं पुण्यामध्ये मोठी कारवाई केलेली आहे. खोटी माहिती दिल्याप्रकरणी 18 पालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खोटा पुरावा त्यांनी दिलेला आहे, खोटी माहिती दिलेली आहे आणि त्यामुळे या संबंधित पालकांवर शिक्षण विभागानं कारवाई केली आहे. खोटा रहिवासी पुरावा सादर केल्यामुळे RTE मधील प्रवेश घेण्यासाठी ज्या पालकांनी हे पुरावे सादर केले होते त्या 18 पालकांवर कारवाई करण्यात आली आहे.